आई आई, भक्तावर कोपलीस का? लेकरावर रुसलीस का? बोल बोल, काय आमची चुकी झाली? गावात पटकी का भडकली?
गावामध्ये गावामध्ये अनाचार होतोया.
काय गाणं, काय बोलणं, काय ज्ञान, आपलं तर त्या बाण हरापलं. काय शास्त्री बुवा,
ते काय विचारा. अहो, ही भक्तिगंगा अशी दुथडा दुभंगून वाहते आहे, म्हणून तर इथले शेतमळे पिकता आहेत.
पण त्यात विष कालवणारे पाखंडी पापातने याच गावात नांदतायत ना, म्हणे पंढरपूरला जाऊ नका.
एवढाच उपदेश करून थांबत नाहीत तर देवांना दगड धोंडे समजून दूर फेकायला लागलेत हे कर्मचांडाळ.
खरंच ठाणेदार, त्या म्हसोबा प्रकरणी सावत्याला जाब विचारायलाच पाहिजे.
अहो, पण तो त्याचा खासगी प्रश्न आहे.
खाजगी होता, पण पटकी सुरू झाल्यामुळे तो आता साऱ्या गावाचा प्रश्न झाला आहे. मर्याईनच सांगितलं. खरं ना हो पाटील?
अभय तर सावत्याच्या म्हसोबा पायीच मर्याई कोपली आणि गावात पटकी भडाकली.
अहो पण अहो पण काय, या नास्तिकांना आज आपला देव फेकला, उद्या गावचे फेकून द्यायला लागेल.
होय होय, अगदी बराबर. ठाणेदार, पंचा मोहर सावत्याचा निवाडा होया हवाच.
सावतावा, सावतावा, चला बिगी बिगी, त्या हऱ्या मागाचं पोर लई हैराण झालं या.
का रे बिर्या? असं? चल चल.
सावताबा, सावताबा, अहो तुम्हासनी ढुंढायचं तरी कुठं कुठं? ठाणेदार बोलवत्यात तुम्हासनी लगोलग.
ठाणेदार? बरं, पण यावेळी जरा मी घाईच्या कामात आहे, जराशाने येतो म्हणावं.
घाईच्या कामात आहे, जराशाने येतो. पहा,
म्हणजे हा लेखाचा तेवढा कामा आणि आम्ही का सारे रिकामटेकडे जमलो तिथं?
ठीक आहे, सावता येत नाही तेव्हा
आपणच त्याच्या इकडे जाऊया
आणि आत्ताच्या आत्ता याचा निकाल लावून टाकूया.
चल उठ, लय लय भुका लागल्या असतील माझ्या सोन्याला.
नागू
आलो बाबा, आलो बाबा.
दिसभर उन्हातानात हिंडतायसा, हातरून धरायची पाळी आली म्हणजे उभ्या गावाची तुम्हासनी काळजी.
अगं दुखड्या भाड्यात आडी अडचणीत जर लोकांच्या उपयोगी पडायचं नाही तर जगाच तरी कशाला माणसानं. माझा अंगरखा कुठे आहे?
सावता आहेस काय रे घरात?
अरे पण ठाणेदारच इकडे आले वाटतं. जनाई, नागू, कांबळी, हंतरापू
कशाला आली समजी टोधाड भलते येळी?
या ठाणेदार, या असे या मंडळी बसा. इतक्या उन्हाची सारी मंडळी इकडे कुठे आली?
सावता, जरुरीचं काम होतं तुझ्याकडं.
खुरडा खायला आले ते जणू.
तुला बोलावणं धाडलं.
निघालोच होतो.
आत्ताच बाहेर ना आलं, अजून जेवायचं बी आहे.
घ्या शास्त्री बुवा.
अजून जेवायचं बी आहे आता. मग इतका वेळ काय देवपूजा चालली होती वाटत.
आमची देवपूजा अष्टोप्रहर चालूच असते. अगं नागू, त्या टोपल्या इकडे आण ना.
अष्टोप्रहर देवपूजा. पहा शास्त्री बुवा, केवढा कर्मठ देवभक्त हा.
काय सावता, घरात देवाची तीसभर मूर्ती तरी आहे का?
म्हणे देवपूजा.
आपल्यासारख्या थोरा मोठ्यांची सेवा चाकरी, गोरगरिबांचा अनाथ अपंगांचा परामर्श आणि शेतमळ्याची निगा निगराणी हीच आमची देवपूजा.
एकूण हा तुझा मळा म्हणजेच
माझ्या देवाचा देव्हारा.
आणि त्या देवाला म्हसोबाची अडचण व्हायला लागली म्हणून तर यानं त्या म्हसोबाची दूर हकालपट्टी केली.
अगं नागू, ओल्या शेंगा भाजल्यात ना, मग आणखी.
अहो पाटील, ठाणेदार, तुम्ही का गप्प बसलाय? बोला ना, माझं एकट्याच तोंड चाललंय.
अहो यांचंही तोंड चाललंच आहे की. समर्थ हवी बोलायला.
मुद्द्यावर या लवकर.
मुद्द्यालाच हात घालतो की. ठाणेदार,
सावता, तू आपल्या शेतातला म्हसोबा हलवलास.
तू म्हसोबा हलवलास म्हणूनच गावामध्ये पटकी भडकली.
हसतोस काय? मर्याईने सुद्धा हेच सांगितलं.
खरंच? पण माझ्या शेतातला म्हसोबा गावावर कशाला कोपेल? तो कोपलाच तर माझ्यावर कोपेल.
पुरे पुरे तुझं ब्रह्मज्ञान.
आत्ताच्या आता पहिल्या जागी म्हसोबा ठेव.
आणि प्रायश्चित्त म्हणून पंढरपूरला जा आणि पांडुरंगाचं दर्शन घे.
का गप्प का? पंढरपूरला जायचं नाही अशी शपथ घेतलीस वाटतं.
सावता, गावासाठी काही गोष्टी कराव्या लागतात.
प्रत्येक बाबतीत गावाच्या उलट वागणारा हा.
पण ह्यो तुझा हेकडपणा आता आम्ही नाही चालू देणार.
तुला मानानं अब्रून राहायचं असेल तर
आधी आमच्यापासून व्यवहार ज्ञानाचे धडे शिक.
तुमच्यापासून नको तुमचे ज्ञान, नको तुमचा मान, माझे आहे मन वेगळेची.
गाव सांगतो त्याप्रमाणे मुकाट्यानं पंढरपूरला जा.
आणि पराश्चित घे.
प्रायश्चित्त प्रायश्चित्त घेण्यासारखं माझ्या हातून काही घडलं आहे असं मला नाही वाटत. आणि पंढरीला जाण्याविषयी म्हणाल तर माझ्या मळ्यातच पांडुरंगाच्या कृपेची पंढरी अखंड पिकली आहे आणि पांडुरंगाचं दर्शन मला तिन्ही त्रिकाळ या मळ्यातच घडत असतं.
बाबाची बाब आम्ही खासगी मानली,
पण आता हा मरियाईच्या नैवेद्याचा प्रश्न सगळ्या गावाचा आहे.
आता बी ह्यो सावत्या गावासनी धुडकावू दे, मग त्यो हाय आणि गाव हाय. सार त्याचा बकर मागून शाना ना. आता बघू बघू.
हे खरं, पण बाबानो मुक्या जीवाना बकऱ्यांना मारून कसला नैवेद्य करता?
अहो पण बकरं नाही तर पैसा तरी.
नाही नाही, मी पैसे सुद्धा देणार नाही.
बकर नाही आणि बकऱ्याचं पैसे बी नाही, म्हणजे काय मरायला निवदच करू नका म्हणता व्हय?
अरे चल मर्दा, सतरांदा काय विचारतो? समजा गाव एकीकडं आणि ह्यो एकीकडं. चल.
अहो असं काय केलं सा? गावाशी बराच वाकडपणा धरायचा. गाव करेल ते केलं पाहिजे आपण.
गाव करेल ते केलं पाहिजे आपण. विठ्ठल विठ्ठल.
जानबा, सावतेचं बकर मिळाय हो, काय बी कर.
चला पाटील.
<laughs> चला बघू बघू आता.
बाबा बाबा बाबा, कशी हो बकरी वरडत्यात?
हम्म, पण त्यांचं ओरडणं गावकऱ्यांना कुठं ऐकू येत आहे?
पण तुम्ही का उगीच जीवाला त्रास करून घेतायसा? बसा खायला.
पण आपली बकरी का ओरडत्यात? बाबा बाबा, आपली बी बकरी नेली.
हा, कुणी?
हा?
सावताची बकरी, सावताची बकरी, एक सोडून दोन. बघू आता तो सावत्या काय करतोय ते.
थांबा थांबा, हात जोडतो तुम्हाला, मुक्या जीवांची हत्या करू नका.
मर्याच्या तोंडातला घास करायला आलास, देवा धर्माच्या कामामध्ये आड येतोय तू.
ते तुम्ही वाटेल ते समजा, पण मी या पातकाचा अधर्माचा वाटेकरी होणार नाही. माझी बकरी मला द्या, मी निघालोच.
बकरी मिळणार नाही.
मी बकरी घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे वडाल त्याला बाजूला.
मरियाचा नवस राहून पुन्हा पटकीचा आग डोंग घुसळावा म्हणतोस? आमची पोरं बाळ पटकीनं पटाटा मरावी म्हणतोस? अरे काय बनवत आहे, या देव माणसानं तहान भूक विसरून तुम्हा लोकांना औषध पाणी केलं, तुम्हाला आणि तुमच्या बायका मुलांना काळाच्या दाढीतनं वाचवलं.
अरे होय ठावा हाय, चल गुमान बाजूला हो.
अरे गावचा पाटील झालास म्हणून माणसात उठतोस?
तुम्ही गप्प बसा सावकार. अरे बघता काय मरतालो वा मोर आणि हाकलून दर्या मुडतानाच नाही.
अरे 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 अरे
सांग मला हान
जाण्या जाण्या बिरडा.
मर्यायचा. <laughs> शाबास रे मर्दा.
गावकऱ्यानो, सावत्यानं गावाचं उघड उघड वैर पत्करलंय.
गावाचं बी वैर नि देवाचं बी वैर. मर्यायचा निवद उधळा ह्यो का माणूस का राखूस?
यानं आमचा देव धरम पायाखाली तुडवला. पाटील, याचा बंदोबस्त तुमच्याला होत नसेल तर.
गावकऱ्यानो ऐका, आता ह्या मोहर कुणी बी कसला बी समन सावत्याशी ठेवील तर तो साऱ्या गावाचा दुश्मन होईल, याद राखा.
बाबा, बाबा, आई,
कशा गप राहा बरं अगदी. आता धास्ती नाही, घटके शुद्धीवर येतोय पहा.
आई.
शिवबा काका, कसं झालं हे?